आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या जगप्रसिद्ध अजिंठा लेणींची माहिती आता डिजिटल स्वरूपात क्यू आर कोडवर उपलब्ध. बीड पोलीस अधीक्षकांच्या उपस्थितीत अंबाजोगाईमध्ये जनसंवाद बैठक. पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी पोलीस आपल्या बांधावर हा अभिनव उपक्रम घेतला हाती. पुणे कुंडमाळा साकव दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून सिंधुदुर्गात पुलांचा आढावा. झारखंडमध्ये वीरमरण प्राप्त झालेले बुलढाण्याचे वीर जवान भीमराव भोजने यांना शासकीय इतमामात अखेरचा निरोप. घुई गावात शोककळा. रायगड जिल्ह्यातल्या रोहा तालुक्यात चारशे पंचेचाळीस वर्षांपूर्वीचा शिवकालीन वरवटणे नदीवरचा दगडी पूल जीवघेणा झाल्यामुळं स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण. आणि नागपूरमध्ये दीड वर्षात आठ कोटींचे अंमली पदार्थ जप्त केल्याची पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंघल यांची माहिती. रेल्वे सुरक्षेबद्दल जनजागृती करण्यासाठी पश्चिम